एक कर्मलीला, दुसरी भक्ती लीला, तिसरी ज्ञानलीला. कर्मलीला मथुरेत केली, भक्तिलीला गोकुळात केली आणि ज्ञानलीला कुरुक्षेत्रावर केली. त्यामध्ये भक्तिलीला ही सर्वात श्रेष्ठ अशी लीला आहे की ज्या भक्तीच्या द्वारे भगवंताने साऱ्या गोकुळवासियांना सुख प्रदान केलं. गोकुळच्या गौडिया गोपी गोधनास खडा, गोधनास खडा, हरे सुख फावले रे, हरे सुख फावले रे. तुका म्हणे रामे सुख दिधले आपुले, तया गर्भवासा येणे जाणे खुंटले. मायबाप हो, तुम्हाला भक्ती पाहिजे चल गोकुळात चला. काय त्या गोपींची भक्ती होती. यथाव्रज गोपी काना. लवकर आवरा. गोपींच्या भक्तीला तोड नाही. काही गोपिका नाचते कृष्णा पुढे गोपिका, नाचते कृष्णा पुढे गोपिका,
नाचते कृष्णा पुढे गोपिका, नाचते कृष्णा पुढे
गोपिका, नाचते कृष्णा पुढे गोपिका, नाचते कृष्णा पुढे गोपिका,
नाचते कृष्णा पुढे गोपिका, नाचते कृष्णा पुढे गोपिका.
काय त्या गोपींची भक्ती होती, अलोट अशी भक्ती होती. हो, या भक्ती लीलेचे पुन्हा तीन प्रकार. एक वस्त्रहरण लीला, दुसरी माखन चोरीला, तिसरी रास लीला. ज्या गोपींचे देवाने वस्त्रहरण केले त्या गोपिका पाच जातीच्या होत्या, पाच रंगाच्या होत्या. देवाने त्या गोपींचे वस्त्रहरण केले. दुसरी माखन चोरीला भगवान परमात्म्याने गो सारे बरोबरीचे संगडी गोळा केले. विठ्या, गोंद्या, पांड्या, शेंफड्या, बोबड्या, वाकड्या, पेंद्या आणि सुदामा शेंबड्या सर्वांना एकत्रित करून भगवान परमात्मा गोपिकांच्या घरी जातोय, दह्या दुधाची चोरी करतोय. लहान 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 मुले घेऊन, लहान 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 मुले घेऊन,
घोडकरी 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 मन मोहन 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 घोडकरी मन मोहन.
गवळणींच्या घरी दह्या दुधाची चोरी करावी आणि गवळणीने गाऱ्हाणं येऊन यशोदेकडे सांगावं. गाऱ्हाणे सांगाया आल्या गोकुळच्या स्त्रिया. एक गवळण म्हणते, यशोदे काय सांगू तुला, येणे माझे कवाड उघडिले, येणे शिंके ओ तोडिले, दया दुधाते बक्षिले, उलंडिले तापाते. अ एक एक गवळण येते गारण सांगते. दुसरी आली धावत याने गे बाय काय केली मात, मुखासी मुख चुंबन देत गळ्यामध्ये हात घालीत, धरू जाता हागे बाई सापडेना, यशोदे बाळ तुझा काना कोठवर सोई. ती गवळण जात नाही तोपर्यंत गवळण आली, यशोदे काय सांग तुला, सकाळची वेळ होती आणि तुझा मुलगा सकाळी सकाळी माझ्या अंगणामध्ये आला. मी त्याला म्हटले, कृष्णा माझ्या अंगणात अंगणात खेळू नको रे नंदलाला, माझ्या अंगणात अंगणात खेळू नको रे नंदलाला. हे कृष्णा, का बरं माझ्या अंगणात खेळतो? काही तुला अंगण काही घरदार आहे का नाही? भगवान म्हटलं, तुझ्या बापाचं घर आहे का? सरकारी अंगणामध्ये मी उभा आहे. देईन तोंडावर तुझ्या बापाचे हे घर. ती गवळण म्हटली, कृष्णा तुला माहिती का, तू माझ्या अंगणामध्ये खेळतोय खरा, पण लोक काही चांगले आहे का? मी तवा आहे मोठ्याची सुन, तुला रे माझ्या गड्याची आन, माझ्या अंगणात अंगणात खेळू नको रे नंदलाला. तुझी ना माझी जमली जोडी, लोक तुझ्यावर संशय घेती. तुझी ना माझी जमली जोडी, लोक तुझ्यावर संशय घेती. माझ्या अंगणात अंगणात खेळू नको रे. एक गवळण म्हटली, कृष्णा जा रे जा रे तू नंदाच्या पोरा, रे जा रे जा रे तू नंदाच्या पोरा.
येऊ नको तू माझ्या घराला, हात जोडून विनवते तुझ्याला.
वाट पाहते तुझी मी किती रे, नाही आला तू यमुना तिरी रे. हरी सांगते तुला बोलू नको रे मला, हात जोडोनी विनविते तुझला रे. जारे जारे तू नंदाच्या पोरा, जारे जारे तू नंदाच्या पोरा. अनंत गाऱ्हाणे गाऱ्हाण्या मागून गाऱ्हाणे येत आहे. शेवटी यशोदेच्या डोळ्यातून पाणी आलं. आयशा ऐकता गाऱ्हाणी यशोदे नयनी आले पाणी. कृष्णा खोड्या देता कोणी एका जनार्दना चरणी, प्रेम तयाशी आवरेना यशोदे बाळ तुझा कान्हा कुठवर. गाऱ्हाण्या मागून गाऱ्हाणा ते यशोदेच्या डोळ्यातील पाण्याला. कृष्णा का उनी का करतोसी चोरी, काय उनी का करीतोसी चोरी. आपल्या घरी काय कमी आहे का रे? आपलं घराणं काय, आपल्या घराण्याचं नाव काय? कृष्णा खबरदार याच्या पुढे कुणाच्या घरी गेला तर. कृष्णा तुला मी ताकीद करीते, घरी कुणाच्या
तुला मी
गवड्या घरी बोभाट उठला, माठ दयाचे फोडू नको. आली गवळणा कपटी राधा, तिच्या संगे तू बोलू नको. कृष्णा तुला मी ताकीद करते, घरी कुणाच्या जाऊ नको. ए कृष्णा बस कर आता, उद्या जाई राणा सवे घेवणी गोधना. आता मात्र घरी थांबू नको, उद्यापासून तू राणा जा. सकाळ झाली, गाई गावठाणावर गोळा झाल्या. भगवान परमात्मा उन्हाळ्याचे दिवस आहे, अ शिदोरी त्याने बरोबर घेतली. पाच पोळ्या तीन भाकरी, दीड कान्हवाला एक पुरी. भली मोठी शिदोरी बरोबर घेतली. भगवान परमात्मा निघाले. गोधने चारावया जातो शारंग गोधने भगवान परमात्मा निघाले, गाई घेऊन रानामध्ये आले. खांद्यावरी कांबला, हातामध्ये काठी चारीत असे धेनू. सावळा हातामध्ये काठी, फेरत बन बन गव्वा चरावत, कहे तुकया बंधू लकरी लेले हात. अजून वाटण्या चालूच आहे टोक्या. विठाला विठाला विठाला. भगवान परमात्मा गाई चारता चारता देवानं वेणू वाजवला. भगवंताच्या वेणूचा आवाज ऐकून ऐकून वेणूचा नाद आणि साऱ्या गवळणी यशोदेकडे आल्या. यशोदा माई कृष्ण कुठे? यशोदा सांगू लागली गाई चाराया रानात. साऱ्या गवळणी रानात आला. देवाने गोपीं समेत रासलीला केली. काय ती रासलीला? एक एक गोपी, एक एक गोपाळ, एक गोपाळ एक गवळण रासलीला झाली. रासलीला झाल्यानंतर माझी गडी कोण कोण निवडा भिन्न यातून खेळ सुरू झाले. पूर्वीचे खेळ विट्टी दांडू चेंडू लगोरी नाना परी खेळ मांडियला यमुनेच्या तिरी. विटी दांडू चेंडू फडी लवकरी आमामा सुरपारंब्या कुर घोडी भवरा भवरा हमामा पोरा हमामा हमामा पोरा हमामा
हमामा पोरा हमामा
हमामा घालून घालून पोरं थकली. झाली आता वेळ म्हणते आना शिदोऱ्या. देवाने सर्वांच्या शिदोऱ्या एकत्रित केल्या. यज्ञाचा भक्ता भगवान परमात्मा सर्वांच्या मध्यभागी उभा राहिला. कमरेला उपरणं बांधलं, डोक्याला मुंडासा बांधला. भगवान शुकाचार्य वर्णन करता बिभ्रद्वेणू जठरपटयो शृंग वेत्रेच कक्षे वामे पानो मसृणो कवला फलानि तिष्ठन्मध्ये सो परिसृतो आश्रमसय स्वर्गे लोके मिश्यते भुग्भुजे यज्ञ भोगबाल केली. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल.
गोपाल कृष्ण भगवान, पवन सुत हनुमान, ज्ञानेश्वर.
भगवान की जय, हनुमान की जय. माऊली ज्ञानराज माऊली, माऊली ज्ञानेश्वर, माऊली ज्ञानराज माऊली.
अशा प्रकारे भगवंताने सर्व संगड्यांना काला वाटला. भानुदास गीती गात प्रसाद देतो पंढरीनाथ, वाटे आपल्या निजस्ते भाग्याचा तो पावे ते देवाधिकांना दुर्लभ असलेला काला आमच्या संत महात्म्यांनी चंद्रभागेच्या वाळवंटात केला. एकची टाळी झाली चंद्रभागे वाळवंटी, माझा ज्ञानराज गोपाळ आशीला ह्या वाटीन तोच काला. ऐका, हनुमान जयंतीच्या महान पर्व कालावरती चालत असलेला बोलू नका. श्रीराम कथा अखंड हरिनाम कीर्तन सप्ताह वर्ष एकोणाविसावे मोठ्या उत्साहात मोठ्या आनंदात हा सप्ताह पार पडलेला आहे. आणि मला तरी असं वाटतं शिरसोली गावातील हा जवळजवळ शेवटचा सप्ताह आहे आता. काय आणखी? बरं बरं, या गावातला मात्र हा शेवटचा सप्ताह आहे. वर्षभरामध्ये बरेचसे सप्ताह, बरेचसे कार्यक्रम या गावामध्ये होत असतात. आता पुढच्या बाजूच्या गावामध्ये लगेच सप्ताह आहे, त्याची तारीखही तुम्हाला कळेल. आणि म्हणून अशा प्रकारे हा जो चिंचपुरा परिसर आहे, सर्वांना मी धन्यवाद देतो. या सप्ताह समितीचे सर्व कार्यकर्ते यांची फार तळमळ आहे. माझ्या मार्गदर्शनाने हा सप्ताह सुरू झाला. बोलता बोलता एकोणीस वर्ष झाली, मलाही खबर नाही. एक दोन वर्षे गेल्यानंतर गॅप ठेवून मी येत असतो. या सर्व मंडळींचं प्रेम आहे म्हणून प्रेम सूत्र दोरी नेतो तिकडे जातो हरी, या न्यायाप्रमाणे सर्व शिरसोलीकरांना मनापासून धन्यवाद देतो. सर्व महाराज मंडळी, सर्व भजनी मंडळ यांना धन्यवाद देतो आणि सेवेला पूर्णविराम देतो. आता दहीहंडी फुटेल, सर्वांना जागेवर करायला मिळेल. पाहणं कसं ऊन आहे बाहेर. हा आपला हा मंडप बंदिस्त आहे म्हणून बरं आहे. खूपच तापमान आहे, प्रत्येकाने जरा सांभाळा. कामाव्यतिरिक्त घराच्या बाहेर पडू नका. जहेरी असं ऊन आहे आणि म्हणून प्रत्येकाने आपल्या जीवाला जपा. माझी सेवा संपली. हो, बोलण्याच्या ओघामध्ये जे काही चुकीचे शब्द निघाले असतील माझे मला परत करा. बरोबर असेल तर आमच्या गुरुदेवांचे ते घेऊन जात असं वागण्याचा प्रयत्न करा. विठ्ठल जय जय
विठ्ठल जय जय.
शिंके लाविले दोन.
इले दुरे होतो तिघाचे दोन्ही भारी दोहीकडे वाहते त्या धारा देही दोही त्या कोपरा.
तुका म्हणे आकाशी उडोनी लोका.
वारी दोही
खंडी धरडा धरडा मने अवघा.
वाटोई एकमेका विष्णुरी.
वाटूया ब्रह्मादिका उत्तम लोका.
वाटोई एकमेका विष्णुरी.
तुका म्हणे भूमंडळी आम्ही बडी गाढे.